स्वागत आहे तुम्हा सर्वांचं थेट आग्र्याहून.
नाही नाही, आपण आहोत औरंगाबादला bibi ka maqbara इथे
तुम्ही मागे बघू शकता, हा आहे bibi ka maqbara.
आलेलो आहोत बीबीचा मकबरा इथे. आणि हा bibi ka maqbara खरं तर बांधण्याची प्रेरणा म्हणजे ताजमहाल हेच होतं. काही लोक नाही मानत ह्याला ताजमहालची प्रतिकृती, कारण की बऱ्याच कमतरता आहेत. अर्थात असणारच, कारण की जेवढा खर्च आणि जेवढा टाईम ताजमहाल बनवायला घेतला आहे त्याच्या 1/10ही ह्या बांधायला घेतलेला नाही आहे. त्यामुळेच ती कंपॅरिझन थोडी कमी पडते. आणि पाहिलं तर आपल्याला, आम्ही अजूनही ताजमहाल पाहिला नाही, पण आम्ही व्हिडिओ बनवण्याआधी फोटो पाहून कंपॅरिझन केले तर थोडंफार कळून जातं. आणि इथेही संगमरवर कंप्लीट वापरलेलं नाही आहे. पूर्ण वास्तूची जागा प्रशस्त असून सर्व बाजूंनी तटबंदी आहे. यात अनेक मिनार आहेत. आतील सुंदर बागा, आतल्या वास्तूवरील नक्षीकाम, शांतता आणि भोवतालचा थंड वारा एक वेगळाच अनुभव देऊन जातो. इथेच औरंगजेबची मलिका राबिया दुर्रानीची कबर आहे आणि ही कबर जी आहे ती औरंगजेबच्या काळातच बांधली, पण ह्या ज्या मकबऱ्याचं काम आहे हे औरंगजेबच्या मुलाने केलेलं आहे. हे बांधण्यासाठी वापरण्यात आलेले संगमरवर जयपूरहून मागवण्यात आले, पण ते फार कमी ठिकाणी वापरलेले आहेत. भिंती या प्लास्टरच्याच आहेत. औरंगाबाद मुख्यतः आपल्याला माहीत आहे ते बीबी का मकबरामुळे. याला दख्खनचा ताजमहाल म्हणतात. उर्दूमध्ये बीबीचे दोन अर्थ आहेत, एक म्हणजे पत्नी आणि दुसरा वंदनीय स्त्री. या स्मारकाची खासियत म्हणजे हे मुलाने आईच्या सन्मानासाठी बांधलं. औरंगजेबाची पत्नी राबिया उल दुराणी हिच्या सन्मानार्थ तिचा मुलगा आझम शाह याने हा मकबरा 1651 मध्ये बांधायला घेतला. ही वास्तू बांधायला 5 वर्ष लागली. मकबऱ्याला 4 बाजूंनी 4 मिनार आहेत आणि 3 बाल्कन्या आहेत प्रत्येक मिनारला, पण आता वरती जाता येत नाही, बंद आहे. जसं आपण गोलघुमटला गेलेलं तिथे जाता आलं. गोलघुमटवरनं मला आणखीन एक आठवलं, आपण कसं पाहिलेलं इब्राहिम रोजा, आणि ते पाहून शहाजहान खूप आश्चर्यचकित झाला आणि त्यांनी प्रेरणा घेऊन ताजमहाल बांधलं. तसंच जर प्रेरणा घेऊन इथे काहीतरी वेगळं बांधलं असतं तर त्याचं महत्त्व जास्त वाढलं असतं असं मला वाटतं. या बांधकामासाठी त्यावेळी आलेला खर्च होता रुपये 7 लाख.
सकाळी लवकर गेलं की तुम्हाला अजिबात गर्दी मिळणार नाही. ह्याचा आर्किटेक्ट अताहुल्ला हा होता.
तुम्ही बघाल ना, खालच्या लेवलपासून इथेपर्यंत संगमरवरी बांधकाम आहे आणि वरती नॉर्मल प्लास्टर आहे.
क्लास. ताजमहालची प्रतिकृती औरंगजेब बादशाची इराणी बेगम दिलरास बानू म्हणजेच राबिया उल दुराणी हिच्या स्मरणार्थ बांधलेला हा मकबरा. मुख्य वास्तूत संगमरवरी घुमटाखाली तळघरात दिलरास बानू बेगम यांची कबर आहे. तिच्याभोवती नाजूक संगमरवरी जाळी आहे.
ही वास्तू कुणी बांधली याच्याबद्दल बरेचसे वाद आहेत, पण ज्याने कोणी ही जी वास्तू बांधली ना त्याला ताजमहलपेक्षा खूप सुंदर काहीतरी बांधायचं होतं. तसं त्यांनी प्लॅनिंगही केलं होतं. चांगले आर्किटेक्ट शोधून आणले. आर्किटेक्ट खूप ठिकाणी फिरून काहीतरी वेगळं बांधायचं अशी त्यांनी रचना आणली. बांधणाऱ्यालाही दाखवली, म्हणजे असा असा मी बांधतो, एवढा एवढा खर्च आहे. ज्याला कोणाला हे बांधायचं होतं ना त्याला अशा गोष्टीमध्ये जास्त पैसे खर्च करायचे नव्हते, त्यामुळे एवढं चांगलं ही वास्तू बनू शकली नाही ॲज कम्पेअर टू ताजमहल. पण तसं बघायला गेलं ना तशी खूप सुंदर वास्तू आहे. हा आवार पण खूप मोठा आहे. इंडो इस्लामिक आर्किटेक्चर आहे. चौथरा आहे, चौथऱ्यावर असतं म्हणजे मेन वास्तू असते. खाली औरंगजेबच्या बायकोचं थडगं आहे. तिथे जायला आता सध्या एंट्री नाही आहे, पण वरून बघता येतं आपल्याला. तुम्ही बघाल ना प्रत्येक ठिकाणी नक्षी केलेलं आहे, जाळीदार खिडक्या आहेत.
संगमरवरी थोड्या पाटला वापरलं हे आपण पाहिलंच. आम्ही चौथऱ्याच्या खाली आहोत आणि खाली बघितलं तर काळच वापरलंय, काळा दगडच आहे बघा. पैसा वाचवण्याची पूर्ण तयारी केलेली होती. कुणी या बीबी का मकबराला गरिबांचा ताजमहाल म्हणतं तर कुणी प्रति ताजमहाल म्हणून त्याचं वर्णन करतं.
आम्ही मकबराच्या मागच्या बाजूला आलो. तुम्हाला वाटतं काय बीबी का मकबराचा एरिया आहे? समोरचा पार्ट खूप चांगला मेंटेन केलेला आहे, पण मागचा बघा काय मेंटेन केलेला नाही आहे आणि इकडे जास्त लोक पण येत नाही.
आपण आता हे सगळे इंडो इस्लामिक आर्किटेक्चर्स पाहतो तेव्हा आपल्याला मुघलांची एक गोष्ट जाणवते की त्यांनी स्वतःचं नाव दाखवण्यासाठी किंवा स्वतःची प्रतिमा जिवंत ठेवण्यासाठी हे सगळं बांधलं. म्हणजे फक्त स्वतःसाठीच बऱ्याच गोष्टी केल्या. मरतानाही थडग्यासाठी इतकं मोठं बांधकाम केलं. आणि ह्याच्याच एक्झॅक्टली अपोजिट मराठ्यांनी, म्हणजे त्यांनी स्वतःसाठी काय नाही केलं, स्वतःसाठी गोष्टी नाही उभारल्या की त्यांचं नाव जिवंत राहील. त्यांनी अशी कामं केली, जनकल्याणासाठीच सगळं केलं. म्हणजे आपण पाहिलं तर मराठ्यांनी कुठेही दुसरीकडे खर्च केला नाही, तर जनतेसाठी केलं जे काही केलं. तर काही ठिकाणी लिहिलं आहे की हे औरंगजेबने बांधले, पण मला तर तसा विश्वास नाही बसत. कारण की कसं आहे, औरंगजेबला आपण पाहिलं त्याला लढाया, युद्धांमध्ये पैसे खर्च करणं आवडत होतं. तो ह्या गोष्टींसाठी खर्च करणं हे आश्चर्यचकितच गोष्ट असते. नीट निरीक्षण केलं ना तर चीनी मॉडेल म्हणू शकतो आजच्या भाषेत आपण ह्याला ताजमहालचं. जर कॉपी नसती केली ना तर ही वास्तू खूप सुंदर आहे पाहायला, पण कॉपी केल्यामुळे आपण कंपॅरिझनच्या दृष्टीने बघायला जातो आणि त्यामुळे मग ती कंपॅरिझन फिकी पडते. आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला.
तर भेटूया अशाच कोणत्या तरी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत बाय.